तर नमस्कार मंडळी, पुढच्या mini vlog मध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर छोटासाच vlog आहे. तर या vlog मध्ये तुम्हाला सांगणार आहे की आपण जी देवीची महालक्ष्मी देवीची पूजा मांडतो तर त्याची उत्तर पूजा कशी करायची ते. तर इथे सर्वप्रथम मी साखरेचा नैवेद्य दाखवून घेतला, नंतर धूप वगैरे आहे तर ते लावून घेतलं, दिवा लावून घेतला. कोणतीही तुम्ही जर आदल्या दिवशी जरी सत्यनारायण पूजा असू दे, कोणती पूजा असू दे किंवा अशी पूजा असू दे, स्वामी समर्थांचं आपलं जे हे असतं पारायण करतो ते असू दे, त्याची पण उत्तरपूजा करताना तुम्ही नेहमी किंवा उद्यापन करताना नेहमी दिवा लावायचा आणि धूप लावायचा आणि मग नैवेद्य दाखवायचा, साखरेचा, गुळाचा, कशाचाही किंवा भाताचा दाखवला तरी चालतो, ते करायचं. नंतर आता इकडे बघू शकता दिवा लावला, तांदूळ साखर सगळीकडे मी वाहिली, हळदी कुंकू लावलं आणि नंतर मग पाया वगैरे पडून झालं. आता जर तुम्ही नवीन व्ह्युअर्स असाल तर किंवा नवीन जे आपले व्ह्युअर्स असतील, जे जे हा चॅनल बघत असतील तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. आणि इकडे बघू शकता आता एक मी छान असं ताट घेतलेलं, कारण कसं आहे ताट घेतल्यावर त्याच्यात सगळं सामान ठेवायला खूप बरं पडतं आणि ते इझिली आपण एका पिशवीमध्ये वगैरे ठेवू शकतो. आता आरती आरती तर काय करायची नाही, तुम्ही कापूर पण लावू शकता, पण मी कापूर वगैरे नव्हता लावला. कापूर लावू शकता आणि घरातून आपण फिरवू शकतात, खूप छान वाटतं, पॉझिटिव्ह एनर्जी येते. आता फळं वगैरे एका ताटात काढली, आता त्याच ताटात बाकीचं सामान काढणार आहे, ते म्हणजे जे पुस्तक वगैरे असतं तर ते काढायचं, बाकीचं सुपारी किंवा आपण जो विडा वगैरे ठेवलेला असतो ना ते पण सगळं काढून ठेवायचं. आणि हे नंतर आपल्याला इझिली म्हणजे इझी होतं की लगेच एका पिशवीमध्ये ठेवू शकतो, किंवा तुम्ही जर काय डबा केला असेल तर त्यात, मी तर पिशवीमध्येच ठेवते. आता हे बघा नाणं, जो गणपती नव्हता म्हणून मी आपलं म्हणजे माझ्याकडे गणपतीची मूर्ती नाही आहे म्हणून नाणं आणि सुपारी मी ठेवली होती. आता काय करते बाकीचं, आता हे सगळं पान वगैरे फूल वगैरे असतं ना तर ते पण काढून घ्यायचं. तर पान वगैरे फूल आणि ही वेणी असते तर ते ते पण काढून घेतलं. तर ही वेणी मला मिळाली नव्हती मागच्या गुरुवारी, त्यामुळे ह्यावेळेस मला खूप छान मिळाली. माझी पूजा पण खूप छान झाली होती, पान व्यवस्थित पुरली होती, खूप भारी वाटलं ह्यावेळेस. आणि आता ही हार पण आहे तर ते मी झाडाला झाडाला घालते, म्हणजे हार पान हे काय करायचं, फुलं झाडाला घालायचं, म्हणजे झाडाच्या मुळाशी ठेवायचं, म्हणजे काय त्याचं खत होतं आणि खूप ते उपयोगाला येतं. आता मेन काय करायचं, सर्वप्रथम नारळ उचलायच्या आधी तुम्ही कलश तिथल्या तिथं जागच्या जागी हलवायचा आणि मग ती पूजा उचलायची. आता हे मुकुट आहे तर ते मुकुटला मी नथ आहे तर ते तसेच ठेवते, कारण परत ते आपला पुढच्या वेळेस टाईम पण जात नाही आणि लगेच तिथल्या तिथे वस्तू सापडते. त्यामुळं आता काय करते, नारळ वगैरे म्हणजे आहे तो काढून ठेवला, गळ्यातलं वगैरे व्यवस्थित ताटामध्ये सगळं ठेवलं होतं. आता फक्त ताटामधली फळं बाजूला काढायची आणि बाकी सगळं एका पिशवीमध्ये मी भरून ठेवते.
आता इकडे बघू शकतात जी साडी ही होती तर ती काढून घेतली. ही साडी मला खूप छान मिळाली होती, खूप भारी आहे साडी आणि हीच मी ठेवणार आहे. पुढे जर जर आला योग तर नवीन घ्यायचं तर मी घे घेईन, कारण प्रत्येक गुरुवार वेगळी आपल्याला पण तेवढं छान वाटतं. तुम्ही पण वेगवेगळं तुम्ही वस्त्र घालू शकता, तसं काही प्रॉब्लेम नाही. आता इकडे पानं वगैरे सगळे एकत्र करते, फुलं वगैरे आहेत ते एकत्र करते, सर्व फुलं वगैरे एका ताटात ठेवते आणि नंतर झाडाला झाडापाशी हे करते. किंवा तुम्ही हे सगळं आहे ना ते पाण्यामध्ये पण ठेव सोडू शकता, वाहत्या पाण्यामध्ये फक्त तांदूळ ठेवायचे, बाकी फुलं वगैरे तर ते वाहत्या पाण्यामध्ये सोडायचं. आता कळशातलं पाणी जेवढं आहे पण मी ह्याच्यात ठेवणार आहे, झाडाला घालणार आहे, कारण त्याचं खत होतं. आणि आता हे पाणी वगैरे आहे तर ते पण मी झाडाला ओतणार आहे. त्यातील तांदूळ वगैरे सगळं मग त्यातच ओतून ओतायचं. तर आता काय करते, हे बाकीचं पीस वगैरे आहे ना तर ते पण मी काढून घेते. तर पीस इथे आहे ना तुम्ही वेगवेगळा दरवेळेस वापरू शकता, पण माझ्याकडे होता हा छान होता आणि आवडला मला एकदम, म्हणजे कलर पण छान होता त्यामुळं, आणि फ्रेश वाटतं कोणती पण पूजा मांडल्यावर त्यात असा जर कलर असेल तर खूप छान वाटतं. त्यामुळं जसं की माझे जे वस्त्र जे मी देवाला देवीला घातलेले आहेत ना तर ते बघा त्याचा कलर पिंक आहे, त्यामुळे खूप छान वाटतं. तसंच मी पीस पण एकच ठेवला आहे. आता हे तांदूळ जे आहे तर ते तांदूळ एका डब्यामध्ये भरून ठेवू शकता किंवा तुम्ही असं ह्याचे घडे घा किंवा हे पिशवीमध्ये तुम्ही बांधून ठेवू शकता, जेणेकरून पिशवीचा पिश म्हणजे स्वस्तिक वगैरे नीट व्यवस्थित काढता येतो, तांदूळ वगैरे वाहता वगैरे येतात. आता इकडे बघू शकता हा पीस असा आहे तर हा पीस मी एका साईडला ठेवते आणि सगळं नंतर आता बाजूला जे रांगोळी वगैरे आहे तर ते काढून घेते, स्वच्छ करून घेते. रांगोळी वगैरे स्वच्छ करून घ्यायची म्हणजे ती पण कापडाने घ्यायची, झाडूने घ्यायची नाही, आणि ती पण झाडामध्ये टाकायची. तर आणि शेवट करायचं ते म्हणजे हे असं एक दिवा ठेवायचा त्या जागी आणि एक हे धूप ठेवायचं किंवा अगरबत्ती लावून ठेवू शकता. तर हे अशी उत्तरपूजा करायची, स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. आणि विधिवत कोणती पूजा केली तर ती आपल्याला बरी वाटते आणि छान वाटतं, उगाच ते ओबडधोबड केलं की ते बरोबर नाही वाटत. तर चला, हा होता आजचा ब्लॉग, छोटा होता, कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.